हॅपी गुढी हा म्हण पाडवा. आणि हा आंबट गोड सण असतो.
हा, टोपी आणते हो. अबोली, फ्रीजवर टोपी आहे, अशी ऑरेंज आपली याची.
चला.
खाली वाकत नाही
मला नका टाकू.
आरोग्यवान आयुष्यमान.
कर बेटू. हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, जर्नी विथ वेदंकूरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. नाही नाही, हे बघ. आणि गाईज, इथे ना घरटं आहे बघा, हे घरटं. दरवर्षी ना चिमणी सीताफळाच्या झाडावर घरटं बांधते. समोरून कसं केलंय ते दाखवेल मी तुम्हाला. तो आज म्हटल्याप्रमाणे काय पाडवा आहे आणि पाडव्याला ना कडुलिंबाची पानं असतात, कवळी कवळी पानं, 2-3 पानं ती खावीत. त्यामुळे पप्पांनी तोडून आणले. 3 पानं घेतले की जास्त नको. इतकी कडू आहे, कवळी पानं आहे, ती पण प्रचंड कडूच आहे. गुड मॉर्निंग गाईज, माझी तयारी झालेली आहे. बाकीचे घरातले सगळेजण आवडत आहे. सो सगळे आवडत आहे तोपर्यंत आपण थोडीफार काही मदत केली पाहिजे. आणि चला मग आता गुढीला साडी नेसवायची आहे, त्यासाठी आधी साडीची व्यवस्थित घडी करून ठेवते.
सो साडी नेसून झाली. ऑरेंज आणि ग्रीन कलरची अशी साडी आहे. तिचा हा ग्रीन पदर आहे, ऑरेंज कलरची साडी आहे. आणि इथे सगळी तयारी करून ठेवली आहे.
जाऊ दे.
तर मोबाईल ठेवू खाली. त्याला एक डक्सा खोच.
नाही, चल, धर तू.
कडुलिंबाचा एक डक्सा.
समोर खोचायचा आहे, समोर खोच.
समोर.
हा.
कडुलिंबाचा एक डक्सा खोच.
खोचते हो, खोचतोय. हा, कडुलिंब घे, समोर खोचतो पण. खोचला? थांब, आता मी तुला हार देते. हार घालायचा आहे आपल्याला.
निगेटिव्ह फॅक्टर को हटा के.
सो चला, गुढीची सगळी तयारी करून झाली. आता फक्त आम्हाला बाहेर गुढी उभारायची आहे. आणि 8:30 वाजलेले आहेत. आमची गुढी उभार फक्त आता बाहेर करून पूजा करायची आहे. शंभूराजे उठले का? शंभूराणी, झाली का तयारी? गुंडली ए गुंडली, झोपेतनं उठलाय शंभू. पाट वगैरे सगळं मांडून झालाय.
चला अंकुर आण बेटा.
कुंकू लावला का शंभूला?
मागच्या वेळेस
कुंकू नाही. हा, टोपी आणते हो. अबोली, फ्रीजवर टोपी आहे, अशी ऑरेंज आपली याची.
शंभूची टोपी जय परशुरामची.
ब्रह्मध्वजाय नमः.
हां बेबी, घाल टोपी. घालून घे, घालून घे ग. मी घालून देऊ? आज आमच्या शंभूने मोठं कुट्टा गट आहे मोरपीशाच्या कुट्ट्यावर है ना.
चला, गुढी तयार झालेली, आता फक्त पूजा करायची आहे. शंभू, तू उठला बरोबर वेळेवर. आत्या आजी राहिली आहे. कुठे आहे ती? कुठे आहे आत्या?
नाही, थांब.
ब्रह्मध्वजाय.
तू म्हण रे अंकू सर्वमंगल
येणारा पूर्ण वर्ष मंगलमय,
आई, तुझा आणि पप्पा जाऊ उभी राहा ना.
त्याला ऐश्वर, धन, धन कनक संपत्तीने समृद्ध असं होऊ दे.
उत्तम आरोग्य सगळ्यांना.
उत्तम आरोग्य सगळ्यांना लाभू दे.
वर्षाचे वर्ष सुखाचं.
तिथे नमस्कार करा. साखर नाही येते. तू आधी नमस्कार कर.
तुम्हाला म्हटलं.
जय. ही काय आत्या? हो आप्पा, तुझा मोबाईल आहे मला.
पुढे तिथं चल. आपण तिथे फोटो आपण येऊन जातो आपण. हा, हळद कुंकू सगळं लावायचं आज. मी माझ्याकडे बघायचं, तिरपी दाखवायचं. हा.
शेजारी आजींनी पण लावली बघ. शेजारी आजींनी पण गुढी उभारली.
बघितलं का, सगळीकडे गुढी आहे. हं?
आज छान हवा सुटली आहे सकाळपासून.
सकाळपासून आवाज चालू आहे. थांब बेटा, खाली नाही जायचं आता.
आरती करायची पप्पाला. बघ आता पप्पा आरती करणार आहे.
साखर देणार.
चला.
खाली वाकत नाही.
हा, कर बेटू. हा, आजोबांना कर. व्हिडिओ चाललाय.
चला.
कर पप्पाला, आईला करा.
आई. बरं, आत्या.
हा, आत्याला करून घे, आत्याला करून घे.
आत्याला कर, आत्याला कर. मोठा हो, मोठा हो.
आता आई राहिली आहे. आईला करा पक्कन.
करा करा.
लवकर लवकर.
आईला कर.
कोणाला करायचे?
शंभू, आई राहिली.
आई राहिली बेटा, असे नाही करू बंबू. आपल्या आईला करू मग साखर का.
जाऊ दे सर.
साखर.
नमस्कार करा.
नमस्कार करू दे. नाही माझं इथे.
काय झालं म्हणू?
चल दादा.
चल, दादाला करून घे.
चल काजल.
करा.
घे बाबुली, साखर घेतली.
आमच्या घरची गुढी ही उभारली गेलेली आहे आणि आम्ही सगळेजण तयार आहोत आणि आता चला नैवेद्य करायचा आहे. सो चले घर में. हा.
स्वयंपाकाची तयारी आहे, कणिक भिजवून ठेवली. आमच्याकडे नैवेद्य 12 वाजता दाखवला की त्यानंतर लगेचच गुढी घरात घेतली जाते 12 सव्वा 12पर्यंत. त्यामुळे गुढी उभारण्याची आम्हाला हीच घाई असते की थोडा वेळ ती बाहेर राहावी, जरा 4-5 तास तरी मिळावे ना, त्यासाठी असते. सो चला स्वयंपाक करायचा आहे. आज आहे आमच्याकडे मस्त बेत आहे आजचा आणि हा आंबट गोड सण असतो, त्यामुळे म्हणजे आंब्याचा सीझन आहे ना, सो हा आंबट गोड सण असं म्हणेल आणि म्हणून आमच्याकडे आज आहे श्रीखंड. ते डबे आले बाहेर, थंड नॉर्मल झाले पाहिजे ना ते, म्हणून आत्ताच काढून ठेवते. आणि आज गंगाफळची भाजी आहे. हो गाईस, चला स्वयंपाकाची तयारी झालेली आहे. आमची भाजी झाली, पोळ्या झाला, वरण भाताचा कुकर होतोय, आपली लागते पुऱ्या आता आम्ही तळून घेते. आणि आमचे राहिले थोडेसे भजी आहे, मुंगवडी. आज मुंगवडी करणार आहे आम्ही. सो मुगाचे डाळ भिजत घातलेली आहे आणि सो आज आहे गुढीपाडवा आणि तुम्हा सगळ्यांना मराठी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं हे वर्ष खूप छान, आरोग्यदायी, सुख समृद्धी आणि भरपूर आनंदात जाओ. शंभू म्हण सगळ्यांना हॅपी गुढी पाडवा. पाडवा म्हण शंभू, इकडे बघ मोबाईलमध्ये आई. हा म्हण पाडवा. हां, सो आमच्या शंभूकडनं तुम्हाला शुभेच्छा मिळालेल्या आहेत. सो नैवेद्य वाढून झालेला आहे. आज आहे मस्त श्रीखंडपुरी, ही आहे गंगाफळची भाजी, वरण भात आणि पोळी. सो नैवेद्य दाखवतो आणि गुढी घरात घेऊ आम्ही आता. ब्रह्मध्वजाय नमः. सो गाईज, आईंची पूजा आमच्या इथे सकाळी सकाळी झालेली आहे. त्यानंतर गुढी उभारली आणि त्यानंतर होतं सरस्वती पूजन आणि दाते पंचांग पूजन. दरवर्षी आमच्याकडे दाते पंचांग आणलं जातं आणि त्याची पूजा केली जाते. वर येऊन देवाला सुद्धा नैवेद्य दाखवून झालेला आहे. चला,
12 वाजताच्या आत आपल्याला गुढी घरात घ्यावी लागते.
हो ना, 12च्या आत गुढी घ्यायची असते. बघा 11:42च झाले, आमची गुढी आली घरात. गुढी पूर्ण काढून आणून घेतली. आता हिला आम्हाला देवाजवळ ठेवायची असते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत आणि त्यानंतर मग यातला गाठीचा हा प्रसाद म्हणून खायचा असतो. अशी आमच्याकडची पद्धत आहे. तुमच्याकडे काय पद्धत आहे? चांगा शेजारी थोडं सरकवलं आणि गुढी आपली ठेवून घेतली. सो गाई चला जेवायला. आज आहे श्रीखंडपुरी, त्यानंतर मुंगवडी केलेली आहे, गंगाफळची भाजी, वरण भात आणि आज आमच्याकडे मस्त असतो बेत श्रीखंडपुरीचा. या जेवायला. आता आम्हाला जायचं आहे आमच्या मोठ्या घरी. नवीन वर्ष लागलंय, नमस्काराला आम्ही नेहमी जात असतो. आई, पप्पा, शंभू आणि अंकुर असे 4 जण आधी गेलेत. मी आणि आबोली मात्र आम्ही तयारी बाकी असल्याने राहिलो होतो घरीच. चला भेटू आता, सगळे तिथे आलेले आहेत. आलो आता बाबांच्या घरी. ए घरात सगळेजण बसले. हा हा नाही हो, सहज विचारलं. हे पा मुद्दाम बाल पाण्यात टाकलाय, मस्ती करायची. ताई कुठे गेली?
चिनू ताई घरी आहे का रे शंभू? काय आण बॉल घे. थांब मी देते, मी देते. हे बघ दादा आणतो आपला, चल. <laughs> हे बघ मुद्दाम टाकेल बरं का हा इथे. चिनू इकडे खेळ, आपल्या इकडे, इकडे खेळ बेटा. चल बॅट घे गय, बॅट घे रे तू. ए पाण्यात नाही टाकायची आहे, मार पाहिजे. हे काय म्हणतात छोटू तू आहे ना म्हणून शंभू पण घेऊन आला मामाकडे जाऊन हार आणि ते. हे बघ दादा कसं घालतो शंभू. चिनू माझ्याकडे बघ. आता आम्ही बसतोय जेवायला. शंभूला आजी घेऊन गेली, तोपर्यंत मी जेवून घेते आणि मग सगळेजण बसतील नंतर. कोणी केलाय मसाले भात, वांग्याची आहे घोटलेली भाजी, पोकळ्याची भाजी आहे, साधं वरण आणि पोळ्या. या जेवायला. शोभी काका आले का तुम्ही? आम्ही केव्हाची वाट पाहतोय, शोभी काका आले नाही, आले नाही. आ हो ना, आता जास्त बदलून गेला. आम्ही वाटच पाहतो म्हणा काकाची. शंभूला बसा, घ्या घेऊन बसा नाही तर.
तो त्याला कुंकू लावायला फार आवडतं.
तुंतू तुंतू आजा तुंतू.
गुढीपाडवा झाला ना म्हणून आजोबा देताय शंभूला,
हार कंगन, शंभूला कंगन. मुलींना हार असतो नाही, तो घालेल म्हणे ना.
मुलांना कंगण असतो. ए पैसे ना फाडून टाकले.
हो चेअर कुठे आहे ते?
पैसे
आजोबा तुम्ही घ्या, तुमच्या जवळ ठेवा.
ते घालत नाही बाबा तो.
ते छान आहे, गोड आहे गोड.
थांब घालते 2 मिनिटं घाल.
चिनू दादाने कसं घातलं होतं तसं घाल.
बांगडी बांगडी
घाल बेटू, घाल घाल घाल.
कशी घालायची बांगली, कशी घालायची छान छान.
बांगडी घालायची.
नाही त्याच्या हातात देतो फक्त.
थांबा घालेल तो, घालेल, घाल त्याला नीट घाल.
आले बाप्पे, आले बंबू.
अरे लाईट आले. वा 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 छान.
छान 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 छान. काढला बरं ठीक आहे, 2 मिनिटं का होईना घातलं.
तो बिथरला जरा तो.
नाही नाही चव माहिती नाही त्याला.
नुसतं चाटवा ना असंच डायरेक्ट.
दिला त्यांनी साखर गोड आहे गोड.
साखर आहे ती, साखर साखरेचं असतं ते त्याला माहितीच नाही काकू साखरेचं असतं.
आवडला?
आईला देऊन पिशवीत घाला, पिशवीत टाका.
पिशवीत ठेव, पिशवीत ठेव.
काकूंना देऊन दे, आजींना दे.
घरी घेऊन जाऊ ते.
घरी घेऊन जाऊ. हा घरी जाऊ. हा बस, ती पिशवी तू सांभाळून ठेव.
पिशवी ओढून घेतली. काकू गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
जाओ आनंदात जाओ.
आजी कुंकू लावा.
यानं तुंतू लावा.
शंभूला पहिले कुंकू लावायचं असतं, त्याला सगळ्याचीच घाई असते. आता लावलं आजोबांनी? हा तुम्ही लावलं, आजी लावताय ना आईला, त्याचं म्हणणं मलाही लावा. परत लावलं त्याने.
बाबा गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
परत नमस्कार.
एका हातात सामान असल्यामुळे एका हाताने करतोय नमस्कार.
हा
शंभू आत्या, आत्याला नमस्कार कर.
नाही आजीला करू दे दोघे.
जय कर, जय कर.
बाब मनू नानू आजीला हा
करतो पाय दाखवा असं. शुभेच्छा.
चल.
चला काकू, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
चला नमस्कार करा. सो गाईज, बाबा काकांकडून आम्ही घरी आलेलो आहोत आणि मस्त जेवण वगैरे केलं, छान वाटलं. सगळे असलं की मजा येतेच. आमची मोठी फॅमिली, तुम्हाला आता नेहमी व्हिडिओ बघतात तुम्ही आम्हाला. आणि व्हिडिओ थांबवते इथेच, भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.